हरोली येथे झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला 5 तासात अटक. कोल्हापूर शिरोळ तालुक्यातील हरोली येथे पाण्याच्या वादातून झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी ऋषिकेश उर्फ बाळ्या गोपाळ गुजरे, वयवर्ष 22, राहणार माळभाग हरोली, तालुका शिरोळ याला स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अवघ्या 5 तासातच खुनाचा गुन्हा उघडकीस आणून त्याला अटक केली. हरोली येथे सोमवार दिनांक 19 मे रोजी सायंकाळी 6च्या सुमारास विजय एकनाथ मगुलकुंडे, वयवर्ष 46 याचा पाण्याचा वाल्व बंद करून पाण्याचा हौद भरत असताना आरोपी ऋषिकेश गुजरे याने वाल्व बंद केला. त्यावेळी त्याच्यात झालेल्या वादावादीत गुजरे याने विजय मगुलकुंडे यांना तुला बघून घेतो अशी धमकी देऊन निघून गेला. याचा जाब विचारण्यासाठी विजय मगुलकुंडे आणि कुलदीप कांबळे हे दोघे जण गेले असता आरोपी ऋषिकेश गुजरे याने दोघांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. त्यात कुलदीप कांबळे हे गंभीर जखमी झाले तर विजय मगुलकुंडे याचा मृत्यू झाला. या खुनाची नोंद शिरोळ पोलीस ठाण्यात झाली होती. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आरोपीचा शोध घेऊन अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. तपास पथकाने गुन्हा घडलेल्या ठिकाणी भेट देऊन पाहणी करून आरोपीबाबत माहिती घेतली असता आरोपी ऋषिकेश गुजरे हा पळून गेल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर आणि त्याच्या तपासात पथकाने शेडशाळ या गावी झाले असल्याची श्रेणी पोलीस उपनिरीक्षक राजीव शिंदे यांना माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी शेडशाळ येथे जाऊन ऋषिकेश गुजरे याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने विजय मगलकुंडे आणि कुलदीप कांबळे हे दोघे जण मला मारण्यासाठी आल्याने आपण त्यांना गुप्तीने वार करून मारल्याचे कबुली दिली. पोलिसांनी ऋषिकेश गुजरे याला अटक करून पुढील तपासासाठी शिरोळ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संतोष गळवे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.